गली गली में शोर है, संजय राऊत हाय हाय, संजय राऊत हाय हाय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
संजय राऊत साहेबांचं अक्षरशः डोकं फिरलंय. त्यांची आता बुद्धी टाळ्यावर राहिलेली नाहीये. सत्ता हातातून गेली, पक्ष संघटना विस्कळीत झाली, पक्ष दुभंगला गेला, चाळीस आमदार बाहेर गेले, आज सिनेट सदस्यही दोन निघाले. हे सगळं बघून त्यांना हताशा आलेली आहे. आणि ज्या पद्धतीने ते भाष्य करतायत, महाराष्ट्राची संस्कृती सगळ्यांना सांगतात, मीच त्यांना आता विनंती करतो आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे की तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती लोकांना अशा पद्धतीने दाखवत असाल तर हा महाराष्ट्राचा घोर अपमान आहे. भांग पिऊन धोकांड्या खाणे, नशा होणे, उपची नशा, उपची नशा म्हणजे कसली बाबा नशा? अरे पक्षाच्या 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 भल्यासाठी आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी त्यांनी जी सत्ता क्रिएट केली आहे त्यामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री पद घेऊन मनाचा मोठेपणा दाखवला. तुम्हाला तो दाखवता येत नव्हता, तुम्ही मुख्यमंत्र्यांसाठी हट्ट केलात, न दिलेल्या शब्दामुळे युती तोडलीत आणि आता तुम्ही पस्तावताय आणि देवेंद्रजींच्या नावाने वाटेल ते अवाच्य शब्द वापरताय, हे तुम्हाला शोभत नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. लोक तुम्हाला धडा शिकवतील. आता ग्लानीत रात्रीचे कोण कोण कुठे कुठे असतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं कॅरेक्टर काय हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कोणी कोणावर आरोप करायचे याच्यातून मर्यादा बाळगाव्यात आणि राजकारण करताना आपल्या मर्यादा सोडू नयेत. यापूर्वी संजय राऊत साहेबांनी या सोडल्या होत्या, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागले. मेहरबानी करून आपण आपल्या राजकारण करताना तोंडाच्या आणि शब्दाच्या मर्यादा सोडू नका, नाहीतर भाजपचे कार्यकर्ते आपल्या संस्कृतीच्या मर्यादा सोडतील आणि त्याचे परिणाम मग तुम्हाला भोगावे लागतील.
संजय राऊत यांच्यावर जो ट्रिपल अटॅक झालेला आहे, म्हणजेच आर्थर रोडची जेलवारी, महा विकास आघाडीचं गेलेलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात असलेले शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वातील वेगवान सरकार, यामुळे महाराष्ट्राची होत असलेली प्रगती, यामुळे संजय राऊत यांचं मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडलेलं आहे. आणि त्यांनी आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जी शब्दप्रयोग केलेला आहे त्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो.
आणि ते स्वतः कुठल्या प्रकारची नशा रात्री कुठल्या कुठल्या क्लबमध्ये जाऊन करतात हे आम्हाला माहीत आहे. आणि त्याच्यावरच उठून सकाळी रोज महाराष्ट्राच्या जनतेसमोर जे बरळतात त्याचा भारतीय जनता पार्टी निषेध करते. आमच्या नेत्याविषयी प्रकार जे वाक्य वापरले आहे त्याचा जर संजय राऊत याने वेळेत त्याला आवर घातला नाही तर याचे परिणाम आगामी कालावधीमध्ये संजय राऊत याला भोगल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची पुन्हा जेलवारी झाल्याशिवाय राहणार नाही, आता या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि संजय राऊत याने वेळीच सावध झालं पाहिजे आणि भारतीय ने जनता पार्टीच्या नेत्याविषयी कुठल्याही प्रकारचे अपशब्द वापरले तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे सहन करणार नाही.